The daily update news. शेतकऱ्यांचा सोयाबीन घरी राहणार नाही याची काळजी सरकार घेणार, चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री. यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून कुप्रसिद्ध आहे. अशातच यवतमाळ जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा नोंदणीकृत दोन लाख क्विंटल सोयाबीन नाफेडची खरेदी बंद असल्यानं घरातच पडू नये. असं असताना पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सहा फेब्रुवारी नंतरही नाफेडमार्फत शेतकऱ्यांचा सोयाबीन खरेदी करू असं जाहीर केलं होतं. मात्र अद्याप खरेदी सुरू झालेली नाही, शेतकरी प्रतीक्षेत आहे, असा सवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना केला असता शेतकऱ्याचं सोयाबीन घरी राहणार नाही याची काळजी सरकार घेणार असल्याचं ते म्हणाले. पाहूया.
या महाराष्ट्राची विक्रमी खरेदी विक्रमी खरेदी सोयाबीनची, तुरीची नाफेडनी केलेली आहे, सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. आणि आत्तापर्यंतच्या वीस वर्षाच्या खरेदीमध्ये यावर्षी सोयाबीन खरेदी सर्वात मोठी होती आणि आता तूर खरेदी सुरू झालेली आहे. कुठेही शेतकऱ्याचं सोयाबीन किंवा तूर घरी राहणार नाही याची काळजी सरकार घेईल. Thank you sir.
आज आम्ही उमरखेड विधानसभा मतदारसंघातल्या खूप मोठ्या संख्येनं अनेक कार्यकर्त्यांसहित, हजारो कार्यकर्त्यांसहित भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. कारण भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला विशेषतः या देशाचे महामहिम पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं एक व्हिजन, जबरदस्त व्हिजन आहे. देशाला प्रगतीपथाकडे नेलं, खूप मोठा विकास या ठिकाणी या देशामध्ये केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा राज्य खूप त्या ठिकाणी समोर नेलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्व लोकांनी मोठ्या संख्येनं आम्ही आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. नाहीतरी काँग्रेस पक्षामध्ये विकास आणि काँग्रेस पक्ष हा कुठंच संबंध आला नाही. काँग्रेस वीस वर्ष उठू शकत नाही. एकूण पाय खेचण्यामध्ये त्या ठिकाणी फक्त काँग्रेसचे दिवस चालले त्या ठिकाणी नेत्यांचे. माझ्यासारखा माणूस त्या ठिकाणी, विजयराव खडसेसारखा माणूस त्या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये होता. विनाकारण त्यांना यावेळेस जर विजयराव खडसेंना जर उमेदवारी दिली असती तर निश्चितपणानं ते आमदार झाले असते, परंतु केवळ एक धनाढ्य माणूस आणला, त्यांच्याकडून कोट्यवधी रुपये घेतले आणि त्यांना त्या ठिकाणी तिकीट दिलं नाही. अशा वागण्यामुळं त्या ठिकाणी आम्ही सगळे कदरलो आणि भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आहेत. आज कार्यकर्त्यांची यादी वाचून दाखवली. अनेक जिल्हा परिषदचे सदस्य, अनेक बांधकाम सभापती रमेश आडे असतील, म्हणजे जेवढे पदाधिकारी होते जिनिंगचे, संघाचे, मार्केटचे, जेवढे ज्यांना ज्यांना मी त्या ठिकाणी म्हणजे पदावर बसवलं, ही सगळी मंडळी आज माझ्यासोबत होती आणि सगळे आम्ही लोक खरं तर काँग्रेसला कंटाळलो होतो. पाय वडण्याशिवाय त्यांनी कुठलंच काही काम केलं नाही. जे या ठिकाणचं जे नेतृत्व करतात केवळ पैसा मिळावा म्हणून त्या ठिकाणी ते पक्ष चालवतात. काय संबंध त्या साहेबराव कांबळ्याचा येतं आणण्याशी?
आणि एवढा पैसा त्यांना आणला कुठून? म्हणजे असा अस्वच्छ चारित्र्याचा माणूस, ज्याचं चारित्र्य स्वच्छ नाही, त्या अशा माणसाला त्या ठिकाणी त्यांनी आणलं. आणि म्हणून सगळ्या लोकांनी आम्ही विचार केला की काँग्रेसशिवाय या ठिकाणी सोडल्याशिवाय पर्याय नाही आणि आम्ही सगळे भाजपमध्ये गेलो आणि चांगल्या ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. येणारी नगरपालिका, जिल्हा परिषद त्या ठिकाणी भाजप आणि मित्रपक्षाचा झेंडा लागल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.